नमस्कार, मी विपिन कदम. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. एक नजर टाकूया ठळक घडामोडीवर.
6 नगराध्यक्षासहित congress सर्वात मोठा पक्ष, जनता आजही काँग्रेसच्या पाठीशी असल्याचे अशोकराव चव्हाण यांचे विधान.
जिल्ह्यातील 9 नगरपरिषद व 2 नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी तसेच नगरपरिषदेच्या अध्यक्षांच्या निवडीसाठीच्या मतदानाची मतमोजणी आज शांततेत व सुव्यवस्थेत संपन्न झाली. निवडणुकीसाठी उत्साहात 74.18% मतदान झाले होते. या निवडणुकीची मतमोजणी नगरपरिषद व नगरपंचायतीच्या ठिकाणी करण्यात आली. जिल्ह्यातील देगलूर 25, धर्माबाद 19, बिलोली, कुंडलवाडी, उमरी, मुखेड, कंधार, हदगाव, मुदखेड प्रत्येकी 17 सदस्य या नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी तसेच अध्यक्षपदाच्या निवडीसाठी आणि माहूर व अर्धापूर प्रत्येकी 17 नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीची मतमोजणी झाली. यात नगरपरिषद व नगरपंचायतीच्या सदस्यपदाच्या 197 जागांसाठी 793 उमेदवार निवडणूक रिंगणात होते, तर नगरपरिषदेच्या अध्यक्षपदाच्या 9 जागांसाठी 53 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. मतमोजणीनंतरची पक्षन्याय स्थिती पुढीलप्रमाणे: नगराध्यक्षपद 9 जागा, भारतीय राष्ट्रीय congress 6, भारतीय जनता पक्ष 1, राष्ट्रवादी congress पक्ष 1 आणि अपक्ष 1. नगर परिषदेच्या निवडणुकीत थेट नगराध्यक्षपदाची निवड झालेले उमेदवार पुढीलप्रमाणे: धर्माबाद अफजल बेगम अब्दुल सत्तार, उमरी अनुराधा सदानंद खंडारे राष्ट्रवादी congress पक्ष, हदगाव ज्योती बालाजी राठोड भारतीय राष्ट्रीय congress, मुखेड बाबूराव हनुमंतराव देबडवार भारतीय राष्ट्रीय congress, बिलोली मैथिली संतोष कुलकर्णी भारतीय राष्ट्रीय congress, कंधार शोभाताई अरविंद नळगे भारतीय राष्ट्रीय congress, कुंडलवाडी अरुणा विठ्ठल कुटमुलवार भारतीय जनता पार्टी, मुदखेड अन्सारी मुजीब अहमद अमरुद्दीन अपक्ष, देगलूर मोगलाजी इरन्ना सिरसेटवार भारतीय राष्ट्रीय congress, भारतीय राष्ट्रीय congress 73, राष्ट्रवादी congress 51, भारतीय जनता पक्ष 28, शिवसेना 26, बहुजन समाज पार्टी 2, लोकभारती 4, समाजवादी पार्टी 1, राष्ट्रीय समाज पक्ष 2, mim 3, अपक्ष 7. जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडणुकीसाठीची जिल्हास्तरीय संनियंत्रण समितीने निवडणूक कार्यक्रमाची काटेकोर अंमलबजावणी केली. निवडणुकीसाठी मुख्य निवडणूक निरीक्षक म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक शिनगारे यांच्यासह अन्य 4 वरिष्ठ अधिकाऱ्यांची निवडणूक निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. आज सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणीस प्रारंभ झाला. जिल्हाधिकारी श्री सुरेश काकाणी यांच्या मार्गदर्शनानुसार मतमोजणीसाठी नोडल अधिकारी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, नगर परिषद प्रशासन विभागाच्या प्रशासन अधिकारी विद्या गायकवाड यांनी मतमोजणीच्या माहितीचे संनियंत्रण करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी व मतमोजणी यंत्रणा यांच्याशी सातत्यपूर्ण समन्वय साधला.
आज अर्धापुर नगर पंचायत के आज जो इंतखाबात हुए उसमें congress पार्टी को लोगों ने बहुमत दिया। अशोक राव साहब के नेतृत्व में, अमिता ताई चौहान के विश्वास पर यहाँ लोगों ने हमें मदद की और कुछ हमारे को नुकसान हुआ पार्टी को।
और अशोकराव साहब के हाथ मजबूत करेंगे, congress को मजबूत करेंगे। मैं तमाम लोगों का शुक्रिया अदा करता हूं, अर्धापुर का वार्ड नंबर 17 के लोगों का, जो मुझे ऐसे परेशानी के मौके में मेरे साथ ठहरे और मुझे चुनकर लेने में मदद की।
मेरा नाम मुख्तदर खान और वार्ड नंबर 12 का उम्मीदवार मैं, और मेरे को अशोक राव साहब ने नया उम्मीदवार हूँ मैं, मेरे को चांस दिया, इलेक्शन लड़ने का मौका दिया और ये गली वालों ने मेरा पूरा साथ दिया। साहब 1 से 3 बार आके मेरी हेल्प करे और साहब ने ना जो जो मेरे गली के काम है मैं बिल्कुल विकास करूँगा वो गली का, और जो जो मैंने जिससे वायदा करा वो बिल्कुल मैं काम करके रहूँगा, वादा करता हूँ आप सब पब्लिक से।
वार्ड नंबर 9 से मिर्जा अख्तरुल्लाह बेग उर्फ पप्पू congress पार्टी की ओर से चुन के आया।
आज अल्हम्दुलिल्लाह मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन ने आज अर्धापुर में खाता खोला। अलहाज असदुद्दीन ओवैसी साहब की सदारत में और सैयद मोइन साहब की सदारत में आज अर्धापुर में mim के खाते खुले और पैसों की सारी तरकीबें देते हुए आज अर्धापुर ने mim साबित कर दिया। अर्धापुर के लोगों ने कि mim को साथ दिया और mim की तरफ से मेहनत की।
अर्धापूर नगरपंचायतमध्ये धर्मराज देशमुखांच्या नेतृत्वाखाली आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या 17 जागापैकी 16 जागा लढवल्या होत्या. दुर्दैवाने आम्हाला अपेक्षित यश आलं नाही, बहुमताकडे गेलो नाही. पण अर्धापूरकरांनी लोकप्रियता, जनशक्ती आणि आपल्या गावातली एकी दाखवून आमच्या 4 सीट निवडून दिल्या. मी त्यांचे शतश आभार व्यक्त करतो.
अर्धापूर नगरपंचायतची निवडणूक झाली, याच्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाचे 4 आणि काँग्रेसची मेजॉरिटी आली.
मतमोजणीच्या अनुषंगाने जिल्ह्यात पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी श्री काकानी यांनी नगरपरिषद व नगरपंचायत निवडणूक कार्यक्रम नियोजित आणि काटेकोर नियोजनानुसार सुरळीत पार पाडल्याबद्दल निवडणूक यंत्रणेतील अधिकारी कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले आहे. तर निवडणूक कार्यक्रम सुरळीत पार पाडण्यासाठी सहकार्य करणाऱ्या विविध घटकांसोबत माध्यमाचे आणि पत्रकार आदीचे आभार मानले आहेत.